नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 16 वस्त्र आपली गरज या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 17 वस्त्र आपली गरज या पाठाचा स्वाध्याय. जरा डोके चालवा. रोहन व सानिया यांच्याकडे खूप कपडे आहेत. त्यापैकी बऱ्याच कपड्यांचा ते वापर करत नाहीत. या कपड्यांचे आता काय करावे असा प्रश्न त्यांना पडला आहे. तुम्ही समस्या सोडवण्यास मदत करा. उत्तर, रोहन आणि सानिया यांनी ते वापरत नसलेले कपडे ज्यांना त्यांची गरज आहे त्यांना द्यावेत. तसेच असे कपडे अनाथालयातील मुलांना दान करता येतील. प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी ज्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते त्या वस्तूंची नावे लिहा. पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, laptop, flower pot, mobile, cycle, scooter, photo frame, जेवणाचा डबा. यांपैकी कोणत्या वस्तू तुमच्याकडे असाव्यात असे वाटते? उत्तर, पाण्याची बाटली, चेंडू, गोट्या, सायकल, जेवणाचा डबा इत्यादी वस्तू आपल्याकडे असाव्यात असे आपल्याला वाटेल. प्रश्न क्रमांक 2. खालील तक्त्यात आपल्या देशातील काही राज्यांची नावे दिलेली आहेत. तेथील प्रसिद्ध वस्त्रांचा प्रकार तक्त्यात लिहा. राज्याचे नाव, वस्त्र प्रकार. 1. महाराष्ट्र. पैठणी, नऊवारी साडी, धोतर, टोपी. 2. ओडिसा. कटकी साडी, कुर्ता, गामुछा. 3. पश्चिम बंगाल. धोती पंजाबी, ढाका सिल्क साडी. 4. कर्नाटक. पटोला साडी, म्हैसूर सिल्क, कडता, लुंगी इत्यादी. 5. गुजरात. घागरा चोळी, ओढणी, बांधणीची साडी. 6. पंजाब. कुर्ता पायजमा, सलवार कमीज, पगडी इत्यादी.
प्रश्न क्रमांक 4, जोड्या जुळवा. अ गट, ब गट. पैठण साडी, औरंगाबाद हिमरुशाली, सोलापूर चादर, इचलकरंजी हातमाग व यंत्रमागावरील कापड, येवला पैठणी. प्रश्न क्रमांक 4, दोन दोन नावे लिहा. 1. साड्यांचे प्रकार, पैठणी, कांजीवरम. 2. कपड्यांचे प्रकार, स्वेटर, पायजमा. 3. मागाचे प्रकार, यंत्रमाग, हातमाग. प्रश्न क्रमांक 5, चित्र पहा, नाव लिहा. या चित्रामध्ये आपल्याला हातमाग दिसत आहे. तर या चित्रामध्ये आपल्याला सूतकताई करणारी स्त्री दिसत आहे. प्रश्न क्रमांक 6, टिपा लिहा. 1. वस्त्रांमध्ये काळानुरूप झालेले बदल. उत्तर, मानवाच्या उत्क्रांती दरम्यान त्यांच्या शरीरामध्ये अनेक बदल होत गेले. शरीरावरील केसांचे प्रमाण कमी होत गेले. हा त्यापैकीच एक बदल होय. शरीरावरील केसांचे आवरण कमी झाल्याने मानवाला ऋतुबदलांपासून संरक्षणासाठी वस्त्राची गरज भासू लागली. आदिम काळात सुरुवातीला मानव वस्त्र वापरत नसे. त्यानंतर वस्त्र म्हणून झाडांची साल व पाने वापरली जाऊ लागली. पुढे तो शिकार करून मारलेल्या जनावरांचे कातडे वापरू लागला. कापसासारख्या वनस्पतींपासून सूत तयार करण्याची कला अवगत झाल्यावर सुती कापडाचा वापर होऊ लागला. 2. मुंबई हे कापड उद्योगाचे मोठे केंद्र बनले. उत्तर, मुंबई हे कापड गिरण्यांसाठी जगातील प्रसिद्ध ठिकाण होते. या बेटांवर दमट हवामानामुळे लांब धाग्याचे कापड तयार करणे सुलभ होते. कापड उद्योगाच्या भरभराटीमुळे भारताच्या विविध प्रदेशातून लोक रोजगारासाठी येथे येऊन स्थायिक झाले. तेव्हापासून मुंबई हे भारतातील आर्थिक घडामोडींचे व कापड उद्योगांचे मोठे केंद्र बनले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 17 वस्त्र आपली गरज या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा वस्त्र आपली गरज या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.